पाथर्डी नगरपालिकेच्या नव्या इमारतीला लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं नाव द्यावं या मागणीसाठी पाथर्डी शहरात मुंडे समर्थक आक्रमक झाले आमचा अंत पाहू नका आठ दिवसात नामकरण न झाल्यास आम्ही आमच्या पद्धतीनं नाव देऊ असा इशारा किसन आव्हाड यांनी नाईक चौकामध्ये धरणे आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला पाथर्डी नगरपालिकेची जी प्रशासकीय नवीन इमारत झाली आहे त्या इमारतीला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांचं नाव देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी राष्ट्ररोप आंदोलनात इशारा दिला होता परंतु नियोजित कायदा सुव्यस्था प्रश्नामुळे आम्ही या ठिकाणी थोडंसं उपोषण आंदोलन या ठिकाणी केले पालिकेच्या आमची मागणी आहे की पालिकेने कुठलाही आता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी आणि या इमारतीला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं नाव द्यावं पालिकेने देखील असं दे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याचा प्रस्ताव कलेक्टर साहेब पाठवू आणि येत्या आठ दिवसामध्ये निर्णय घेऊ जर या आठ दिवसामध्ये कुठलाही नाव देण्याबाबत निर्णय झाला नाही आम्ही स्वतःच्या पैशाने बॅनर लावून त्या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं नाव त्या ठिकाणी त्या इमारतीला देऊ असं आम्ही या ठिकाणी सांगू सुनील पाखरे नागनाथ गरजे किसन आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिनकर पालवे आपचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाष केकाळ यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते पालिकेच्या नव्या इमारतीला मुंडे यांचं नाव देण्याची सुरुवातीला प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेतली होती मात्र नंतर नव्या पदाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव ठेवू असं सांगत मुद्दा पुढे ढकलला या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी उसळली आहे आणि आंदोलनाचा स्वर आक्रमक झाला नगरपालिका प्रशासकीय कार्यालयाची नूतन इमारत नुकतीच बांधून उभी राहिली आहे आणि त्या इमारतीचं उद्घाटन येत्या पंधरा दिवसात मुख्यमंत्री महोदय आणि माननीय पंकजाताई मुंडे पर्यावरण मंत्री यांच्या हस्ते होणार आहे परंतु या ठिकाणी या इमारतीचं लोकलते मुंडे साहेब यांचं नाव या प्रशासकीय इमारतीला द्यावं अशा पातळी शहरातल्या आणि तालुक्यातील त्यांची इच्छा आहे आणि त्या अनुसंगानेच आम्ही पातर्डी नगरपालिकेच्या प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि विशेष म्हणजे प्रशासनाने सुद्धा तुम्ही अत्यंत योग्य मुद्दा घेतला आम्ही निश्चितच यावर थोड्याच दिवसात चार आठ दिवसातच विचार करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं परंतु त्यानंतर आठ दिवसानंतर आम्ही भेटलो तर त्यांची बॉडी लँग्वेज एकदम बदलली त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आला राजकीय दबाव आला आणि मुंडे साहेबांचं नाव द्यायचं नाही अशा तर तुमची लांब बदली करू अशा पद्धतीने त्यांच्यावर दबाव आणला गेला यावेळी कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं मुंडे यांचा पुतळा गावाच्या गटारीवर बसवण्याचा प्रयत्न झाला तर तो आम्ही सहन करणार नाही त्यांचा सन्मान होईल अशा ठिकाणीच पुतळा उभारावा असं त्यांनी म्हटलं आदरणीय पवार साहेबांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वयात पेढाव लागतं तुमचा भाजप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश जाता राजाभोवत त्या ठिकाणी पराभव झाल्यानंतर पार। पार तुम्ही म्हणले मला कर्मच नाही मला भाजपात घ्या परत भाजप घेतलं सतरा साली तुम्हाला वेगळा आदेश केलं अरे ज्या नेतृत्वाने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात जुन ठेवली अनेक कुटुंबांना राजा आश्रय दिला अनेक माणसं इथले पा पन्नास लोकांना भारतीय जनता पार्टीतून लोकप्रतिनिधी पण मिळाले नाही अनेक लोक सभागृती झाले पंचायत समिती सदस्य झाले जिल्हा परिषदेचे सदस्य झाले ज्या लोकांना जी आर वाचता येत नाही ज्या लोकांना शाळेचे दाखले नाहीत त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावर लोकप्रतिनिधी झाले आणि ज्यांनी कमांडल हातात घेतलं ज्यांनी अटलजी जिल्हा वाटवले ज्या कोणी गैरफायदा घेत असेल तर देशामध्ये पार्टीचं सरकार आहे राज्यामध्ये पार्टीचं सरकार आहे सरकारची निर्मिती आम्ही करतोय मागणी जाऊ तुम्ही जाणार नाही येणाऱ्या कालखांडामध्ये धन्यवाद देतो की सरकारला वेटीस सरकारच्या गप्पा करते आम्हाला म्हणा सरकारला पालसं घालून पाय द्यावा लागणार आहे मी राज्याच्या ग्राम विकास खात्याला मुख्यमंत्र्याला महाराष्ट्राच्या भाजपाच्या प्रभाऱ्याला जाऊन भेटणार आहे आंदोलनावेळी पोलीस निरीक्षक विलास पुजारी उपनिरीक्षक विलास जाधव यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता पालिकेचे उपमुख्य अधिकारी विशाल डहाळे आणि शहर अभियंता विशाल मडवे यांनी आंदोलकांशी चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देण्याचं आश्वासन दिलं ज्येस्थान मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी